भारतीय बौद्ध महासभेच्या दौंड तालुका आणि शहर शाखेच्या वतीने यावर्षी मोठ्या प्रमाणात वर्षावास कार्यक्रम संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाचा हा समारोप समारंभ आज दौंड येथे संपन्न होत आहे. या निमित्ताने संस्थेचे वरिष्ठ पदाधिकारी समाज टीव्हीशी बोलताना म्हणाले.
दौंड शहरामध्ये, दौंड तालुक्यामध्ये सुमारे 45 या ठिकाणी वर्षावासाची प्रवचनं पुष्प या ठिकाणी गुंफलेले होतं. अत्यंत न भूतो न भविष्यत असा या ठिकाणी संपूर्ण तालुक्यामध्ये असा उदंड असा प्रतिसाद लाभला होता आणि संपूर्ण तालुक्यामध्ये, संपूर्ण शहरामध्ये हे 3 महिने चैतन्यमय असं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि त्यामुळे आमचे जे उपासक आहेत त्यांचे मन, मस्तिष्क, मेंदू आणि हातपाय इथून पुढच्या काळामध्ये धम्म कार्यासाठी सदैव तत्पर हजर असंच राहतील. अशा प्रकारची ऊर्जा, अशा प्रकारची प्रेरणा या सर्व कार्यकर्त्यांमध्ये इथून पुढच्या काळामध्ये अखंड राहो अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि ज्या ज्या उपासकांनी, ज्या ज्या धम्मदात्यांनी या संस्थेला उदार अंतःकरणातून जे या ठिकाणी धम्म प्रवचनं राबवली, धम्माचे कार्यक्रम राबवले, त्यांना या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद देतो. येथे थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.